हा, हे बघा, इथे ही तुम्हाला कॅलेंडरची प्रतिकृती दिसते, बरोबर? हा, आपल्या दिनदर्शिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे वर्षाचे 365 किंवा 366 दिवस असतात, आहे की नाही? परंतु पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी 365.1/4 इतका कालावधी लागतो. यालाच काय म्हणतात? एक सौर वर्ष. काय म्हणतात? एक सौर वर्ष. मग अशा प्रकारे प्रत्येक वर्षी 1/4 दिवसाची काय होत जाते? घट होत जाते. आणि 4 वर्षांनी 29 दिवसाचा कालावधी होतो, तो कोणत्या महिन्यात? फेब्रुवारी. त्याला काय म्हणतो आपण? लीप वर्ष. दर 4 वर्षांनी काय येतं? लीप वर्ष. मग या पद्धतीने एक दिवस कमी होत जातो. चौथ्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. लीप वर्षामध्ये एक जादा दिवस मिळून दिनदर्शिकेचा कालावधी पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या कालावधी बरोबर असतो. हा, चांद्र दिनदर्शिका ही पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या कालावधीप्रमाणे असते आणि एक चांद्रमास म्हणजे 29.1/4 दिवसांचा कालावधी होय. उजव्या बाजूला इथं या ठिकाणी ही एक कळ दिली आहे, दिसते का? ही जर आपण फिरवली तर ह्या ठिकाणी आपल्याला बघा पृथ्वी फिरताना दिसते, सूर्य, चंद्र आणि त्याचप्रमाणे इथं सगळे ऋतू पण या ठिकाणी दाखवलेले आहेत. हा, या पद्धतीने आपल्या कॅलेंडरची कालगणना केली जाते. वेगवेगळ्या ऋतूंचं पण या ठिकाणी दर्शवण्यात आलेलं आहे. सगळ्या ऋतूंचं पण ज्ञान मिळण्यास तुम्हाला या दिनदर्शिकेचा फायदा होईल. ओके.